बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
समज गैरसमजातून त्यावेळीचा निर्णय झाला असं म्हणत सतीश सावंतांनी भाजपातील प्रवेश का केला याची कारणं सांगितली आहे. पाहुयात भाजप प्रवेशानंतर काय म्हणाले सतीश सावंत.
1995मध्ये सन्माननीय राणेसाहेबांसोबत मी या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आणि 1997ची जिल्हा परिषद मला नाकळ मतदारसंघ लढवण्याची संधी मिळाली. साधारण त्यावेळी काँग्रेसचं प्राबल्य असलेला भाग आणि शिवसेनेमध्ये बंडखोरी झाल्यामुळे निसटत्या मताने माझा पराभव झाला. पण त्या पराभवानंतर सुद्धा सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असतेवेळी 2002मध्ये भिरवंडे गाव हरकुळ बुद्रुक गावाला जोडला गेला आणि नाकळ मतदारसंघ वेगळा झाला आणि मी हरकुळ बुद्रुकमधनं 2002, 2007, 2012 सातत्याने तिन्ही वेळा सर्वसाधारण आरक्षण पडलं आणि आरक्षणाचा फायदा मला होऊन मी सातत्याने 3 वेळा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल, सर्व पदावरती काम करण्याची मला संधी मिळाली. 1997मध्ये सहकार क्षेत्रामध्ये कणकवली तालुका खरेदी विक्री संघामध्ये शिवरामभाऊ जाधव यांच्या पॅनलच्या विरुद्ध आम्ही 15 जागा लढवल्या. आमच्या 14 जागांवरती पराभव झाला आणि एका जागेवरती त्या ठिकाणी माझा विजय झाला. आणि त्यावेळी शिवरामभाऊंचं त्या ठिकाणी शब्द होते की पुढच्या वेळी हा संघ आपल्या ताब्यात राहणार नाही आणि 2002मध्ये कणकवली तालुका संघ हा त्या ठिकाणी शिवसेनेच्या ताब्यात आला. 2007मध्ये राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँकेवरती संचालक असेल, 2015मध्ये जिल्हा बँकेचा संचालक आणि चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली. 2019मध्ये समज गैरसमजातून काही एक निर्णय चुकीचा झाला आणि त्यातनं जो काही कार्यकर्त्यांना त्रास असेल किंवा विकासाच्या बाबतीत आपण 6 वर्ष आपली जी काही अपेक्षा होती ती अपेक्षा आपण पूर्ण करू शकलो नाही आहे. आज आपण हा प्रवेश जो करतोय एका विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. भारतीय जनता पक्ष आणि त्या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे राणेसाहेब या ठिकाणी एक विकासाचं विजन असलेलं नेतृत्व आणि ह्या नेतृत्वाखाली आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे काही सहकार क्षेत्र आहे दुग्ध व्यवसाय असेल, शेतकरी असतील, या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात आपल्याला ज्या काही लोकांच्या अडचणी आहेत या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला सोडवता येतील. आणि म्हणूनच आज हा कार्यकर्त्यांशी बोलून आपण या ठिकाणी निर्णय घेतो आहे. कारण आज भूमिका, आज आम्ही जरी पक्ष बदलत असलो तरी मतदारांच्या भूमिकेचं, मतदारांचं मत जे काय आहे हे सुद्धा आमच्यासारख्या राजकीय लोकांनी लक्षात घेण्याची गरज आहे. कारण जनादेश हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने, ह्या जिल्ह्यामध्ये राणे साहेबांच्या बाजूने आहे आणि म्हणून असा जनादेश जर असेल त्या जनादेशाचा आदर करणं हे राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी मत आहे. आणि म्हणूनच या सर्व गोष्टीचा विचार करून आज सर्वसामान्य जनतेचा जो जनादेश आहे या जनादेशामुळे सामान्य जनतेची जी भूमिका आहे ती आमची भूमिका आणि म्हणून हीच भूमिका आज आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण आता या ठिकाणी रस्ते आणि पाणी आणि लाईट ह्यापुरती विकास हा मर्यादित राहिलेला नाही आहे, तर त्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प असेल, या ठिकाणी आज सन्माननीय नितेशजी राणे यांच्याकडे मच्छी आणि बंदर या ठिकाणी खातं आहे. विजयदुर्गसारखं एक आंतरराष्ट्रीय बंदर ज्यावेळी जिल्ह्यामध्ये आणि या राज्यामध्ये नावारूपास होईल त्यावेळी वेगळा रोजगार त्या ठिकाणी मिळेल. आणि निश्चित मला वाटतं ह्या सहकार क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या संस्था, मला वाटतं साहेब 2022मध्ये आमची ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी मी एक तालुका दूध संघ रजिस्ट्रेशन करण्यासाठी माझा प्रस्ताव गेला आणि 2022 नंतर सत्ता गेल्यानंतर मला वाटतं आजही तो प्रस्ताव धूळ खात आहे. आणि मला वाटतं सहकार क्षेत्राचं काम करायचं असेल तर अशा संस्था सत्तेशिवाय त्या ठिकाणी उभ्या राहू शकत नाही आहेत. शैक्षणिक संस्था असेल, आज मी एका शैक्षणिक संस्थेवरती आहे, पर्यटनामधनं सुद्धा आज ज्या काही वेगवेगळ्या आपण पर्यटनामधनं आहे हा सुद्धा निधी आपल्याला पर्यटनातून सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळू शकतो आहे. आणि म्हणून रोजगार असेल, पर्यटन असेल, आज सिंचनाच्या बाबतीत आज आपला तरुण जो मुंबईला खऱ्या अर्थाने जातो आहे, आज हे जे 60 ते 65 सिंचनाचे प्रकल्प जे आहेत, विशेषतः कणकवली मतदारसंघामध्ये मला वाटतं जास्तीत जास्त प्रकल्प हे सिंचनाचे आहेत. आणि मला वाटतं हे 3 वर्षामध्ये नितेशजी राणे यांच्याखाली जर हे पूर्ण झाले तर मला वाटतं ही जमीन दुपिकी होईल आणि मला वाटतं इथला तरुण मुंबईला जाण्यापासून थांबण्याचं काम सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये होईल. आणि आज निश्चितच मी सातत्याने 22 वर्ष सन्माननीय राणे साहेबांसोबत काम केलं. आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत असतेवेळी पुन्हा राणे कुटुंबियांसोबत मला काम करण्याची संधी प्राप्त होते, त्याबद्दल नीलमताई राणे असतील, सन्माननीय राणे साहेब, सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय निलेशजी राणे या सर्व राणे कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो आहे. आणि उद्याची जी 9 फेब्रुवारीला जी जिल्हा परिषद निवडणूक होते यामध्ये सन्माननीय जिल्हा परिषदेला आमचे मित्र सन्माननीय मनोजजी रावराणे, हरकुळ खुर्द पंचायत समितीमध्ये सन्माननीय बबलू सावंत हे 2 उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. मनोज रावराणे यांची कामाची पद्धत मी पाहिलेली आहे. निश्चितच एक सामान्य कार्यकर्ता म्हणून निश्चित तो सर्वांना बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि म्हणून अशा कार्यकर्त्यासोबत आपण निवडून देणं ही आपल्या हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे. बबलू सावंत दोन्ही उमेदवार आज आम्ही या ठिकाणी असलेली या भागातली असलेली भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रित आल्यानंतर मला वाटतं या जिल्ह्यातलं प्रथम क्रमांकाचं लीड जर असेल तर ते लीड सन्माननीय मनोज राव राणे आणि बबलू सावंत यांना कशा पद्धतीने मिळेल या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करूया. मला वाटतं जास्तीत जास्त 99% आपण कसं जाऊ या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि म्हणून आज या ठिकाणी प्रवेश करतेवेळी निश्चित जे जे प्रश्न आपले असतील ते सर्व सन्माननीय पालकमंत्री सोडवतील. विशेषतः काजू उत्पादक शेतकऱ्याचा जो GI मानांकनाचा जो विषय आहे, हा जिल्हा पूर्णपणे GI मानांकन जे 7-12 आहे हे पूर्णपणे GI मानांकन झाले तर काजू उत्पादक शेतकऱ्यांना किलोला 20 ते 25 रुपयाचा रेट जास्त मिळेल. त्यासाठी पालकमंत्री आपल्याला मदत करतील. आणि पुन्हा एकदा आज या भागातील सर्व जे कार्यकर्ते आपण या ठिकाणी 6 वर्ष माझ्यासोबत राहिलात, निश्चित आज आपण नितेशजी राणे यांचं नेतृत्व या ठिकाणी स्वीकारून आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. निश्चित या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी निश्चित त्यांची अडलेली विकास कामं होतील आणि निश्चित सर्व कार्यकर्त्यांना चांगला न्याय देईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि भविष्यात सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे, सन्माननीय खासदार माजी मंत्री राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या भागातील विकास करण्यामध्ये यशस्वी होऊया. सर्वांनी आपण सांघिकपणे काम करूया एवढी विनंती करतो. आणि आपण आज मोठ्या संख्येने या भागातील उपस्थित राहायला भविष्यामध्ये कणकवली तालुक्यातील असेल, जिल्ह्यामध्ये असतील, जे जे पदाधिकारी बरेच भारतीय जनता पक्षामध्ये यायला इच्छुक आहेत त्यांचे प्रवेश सन्माननीय नितेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली होतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा सर्वांना धन्यवाद देऊन सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांना मनापासून मी धन्यवाद देतो.